सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तुमच्या सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, स्वामींच्या आणि माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये भरभराटी होतीये किंवा तुम्हाला आर्थिक लाभ होतोय किंवा तुमचा जो व्यवसाय आहे, उद्योग आहे तो चांगल्या प्रकारे ग्रो करतोय. तर बघितलं तुम्ही कालच्याच ताईंचा अनुभव, मी त्यांच्या ब्युटी पार्लरमधून त्यांचा अनुभव शेअर केला होता. तर बघा कसं असतं माहिती आहे का, बऱ्याच ताई म्हणतात की सेवा करूनसुद्धा आम्हाला कोणताही फरक जाणवत नाही किंवा कोणत्याही सेवेचं फळ मिळत नाही आहे. तर असं का होतं? कारण बघा, जी सेवा आहे ती पूर्ण पॉझिटिव्ह आणि पूर्ण सकारात्मक भावाने करायची असते. जसं की बराच वर्ग असा आहे की खूप अडचणीमध्ये असतो, खूप प्रॉब्लेम्समध्ये अडकलेला असतो आणि त्यांना काय वाटतं की स्वामी समर्थ महाराजांसारखा गुरु आपण केला किंवा आपण स्वामींची सेवा केली तर आपण या प्रॉब्लेममधून लवकर बाहेर पडू किंवा आम्हाला धनाचा लाभ होईल किंवा आमचं कर्ज माफ होईल. म्हणजे असे असंख्य समस्या आहेत. पण तुम्हाला मी एकच सांगेल, तुम्ही सेवा करताय किंवा स्वामींना गुरु मानताय किंवा दत्तगुरूंची सेवा करताय, ह्याच्यामध्ये वाईट किंवा गैर काही नाही आहे. पण कसं असतं माहिती आहे का, एखादी सेवा कधी फळ देते जेव्हा तुम्ही ती पूर्ण मनापासून आणि सातत्यानं करता. त्या सेवेमध्ये कोणताही स्वार्थ नसतो. आजकाल काय झालंय, कोणी काही संकट आलं की विचार करतं की आम्ही देवाची सेवा करू. सेवा करणं म्हणजे काय की आम्हाला काहीतरी पाहिजे, आम्हाला काहीतरी हवंय किंवा आम्हाला संकटातून मुक्त व्हायचंय किंवा आमचं जे कर्ज आहे किंवा आमच्या आयुष्यामध्ये असंख्य प्रॉब्लेम आहेत त्याच्यातून आम्हाला बाहेर पडायचंय म्हणून आम्ही त्या सेवेत आलोय, असं ठीक आहे. कारण जेव्हा आपण प्रॉब्लेममध्ये असतो, कारण बघा कोरोनासारखी महामारी आली आणि अनेक लोक अध्यात्माकडे वळले किंवा अनेक लोक जास्त आध्यात्मिक सेवा किंवा देवपूजेकडे वळले किंवा देवाचं अस्तित्व बऱ्याच लोकांनी मान्य केलं. कारण बघा, कोरोना काळामध्ये भरपूर स्वामींचे सेवेकरी आणि भरपूर हवन होम अध्यात्म जप तप भरपूर काय प्रमाणात झालं. तर बघा असंच असतं की आपल्याला कसं असतं माहिती आहे का, ताप आला तर आपण डॉक्टरकडे जातो किंवा खूप काही गोष्टी आपल्या शरीरामध्ये प्रॉब्लेम आला तर आपण डॉक्टरकडे जातो. तसंच बघा, आपल्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम संकट आले तरच आपण अध्यात्माकडे वळतो आणि तरच आपल्याला देव दिसतात. कारण तुमचं जर आयुष्य खूप परिपूर्ण आहे, सगळं आयुष्यामध्ये आहे, तेव्हा माणसाला देवाची आठवण येत नाही. आणि आयुष्यामध्ये काहीतरी कमी असेल किंवा आयुष्यामध्ये खूप प्रॉब्लेम, खूप आयुष्य दुःखाने भरले, खूप त्रस्त आहे, त्यावेळेस आपण देवाचा धावा घेतो, हे नक्की खरं आहे. कारण बघा त्यावेळेस मी सांगते की बाबा वेळेतच आपण देवाच्या चरणाशी किंवा वेळेतच आपण देवाच्या सेवेत येऊ. कारण कसं ह्या जन्मी देवाने खूप काही दिलंय, आज गरज वाटत नाहीये तुम्हाला देवाची, पण जे दिलंय ते पुढच्या जन्मी देव काढून सुद्धा घेऊ शकतो. अशी वेळ कोणावरती यायला नको. जे आहे ते टिकून ठेवा आणि जे आत्ता आहे त्याच्यापेक्षा काहीतरी आपल्या आयुष्यामध्ये चांगलं असावं किंवा पुढचा जन्मसुद्धा आपला सुखी, चांगलं आरोग्य आणि चांगल्या कर्माने भरलेला असावा. त्यासाठीच ह्या तुम्हाला जन्मी सेवा ही करावीच लागते. कारण प्रत्येक जन्मी आपण जन्माला येतो, प्रत्येक वेळेस आपला कर्म प्रारब्ध भोगाचं जे चक्र असतं ते कंटिन्यू चालू असतं, ते कधीही थांबत नाही. ह्या जन्मी तुम्ही तुम्ही खूप सुखी आहात, तुमच्याकडे खूप पैसे आहे, पाणी आहे, धन आहे, दौलत आहे, ऐश्वर आहे, सगळं काही आहे. म्हणजे तुमचं जीवन जे आहे ते पूर्ण परिपूर्ण आहे, तुमच्या आयुष्यामध्ये कशाचीच कमी नाही आहे. पण पुढच्या जन्मी तुमचं आयुष्य असं असेलच ह्याची गॅरंटी नाही आहे. कारण ह्या आयुष्यामध्ये देव बघतोय, तुमच्या ह्या जन्मामध्ये देव बघतोय. जे देवाने दिले ते तुम्ही कसं टिकवून ठेवताय आणि त्याचा उपभोग तुम्ही कशा प्रकारे करताय हा देव बघत असतो. प्रत्येक गोष्टीचा, प्रत्येक तुमच्या कर्माचा, प्रत्येक तुमच्या प्रारब्धाचा, प्रत्येक तुमच्या अन्यायाचा, प्रत्येक तुमच्या चुकीच्या गोष्टीचा न्याय हा देवाजवळ नक्की असतो. त्यामुळे जे कराल ते चांगलं करा, जे पेराल ते चांगलं पेरा, कारण शेवटी ते कधी ना कधी तर उगवणारच आहे, कधी ना कधी तर त्याचा हिशोब हा होणारच असतो. त्यामुळे बघा, ह्या जन्मी खूप काही गोष्टी चांगल्या करायचा प्रयत्न करा. खूप दिलंय, मला गरज नाही कुठल्या देवाची, कारण माझ्या आयुष्यामध्ये सगळं आहे असा अहंकार कधी बाळगू नका. कारण जे आज आहे ते उद्या होत्याचं नव्हतं सुद्धा होऊ शकतं. त्यामुळे बघा, जे आहे त्याच्यामध्ये समाधानी राहा, जे आहे त्याच्यामधलं एखाद्याला देण्याची वृत्ती ठेवा, जे आहे त्याचा उपभोग योग्य प्रकारे घ्या, नक्की त्याचा उपभोग असा तुम्ही चुकीच्या मार्गाने घेऊ नका किंवा खूप आहे म्हणून उतमास करू नका आयुष्यामध्ये कशाचा. तर असंच बघा, आपण महालक्ष्मी मातेची सेवा, स्वामी माऊलींची सेवा किंवा मी इतर भरपूर तुम्हाला सेवा सांगते ज्या माझ्या स्व अनुभवातल्या आहेत. मी स्वतः त्या सेवा करते आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं मी काम करते, म्हणजे ते कार्य करते. कारण कसं आहे, आज माझं आयुष्य खूप सुखी आहे, माझं आयुष्य खूप छान आहे, कारण ते मी मांडलंय, मी स्वतःला ते ॲक्सेप्ट केलंय किंवा मी स्वतःला म्हणते की मी आज खुश आहे, मी सुखी आहे, मग मी सुखी आहे. सारखंच मी मनाला म्हटलं मी दुःखी आहे, मी सुखी नाही आहे, मग त्यावेळी मी सुखी नसते, मी कायम दुःखीच असते. त्यामुळे कसं असतं, इथून आपल्या जे येतं तेच आयुष्यामध्ये घडतं. जे आहे त्याच्यामध्ये सुखी राहण्याचा प्रयत्न करा, जसं आहे तसं चांगलं आयुष्य जगण्याचा प्रयत्न करा. तर बघा, बऱ्याच ताई मला विचारतात की ताई, घर माझं स्वतःचं होण्यासाठी काही सेवा आहे का? स्वतःचं घर म्हणजे काय, आपण जर ते कॅश घर घेतलं तर ते स्वतःचं असतं आपलं, आणि एवढे मोठे कॅश किंवा डाऊन पेमेंट करण्या एवढे आपल्याकडे पैसे नसतात. जेव्हा आपण बघा लोन काढून घर घेतो ते आपलं कधीच नसतं, कारण त्याचे हप्ते आपण भरत असतो आणि ते बँकेचंच असतं जोपर्यंत हप्ते फिटत नाही. कारण बघा, तुम्ही 2 महिने 4 महिने हप्ते भरायचे बंद करा, ते घर तुमचं नसतं, डायरेक्ट त्याच्यावरती बँकेचा कब्जा असतो. त्यामुळे ह्या भ्रमामध्ये कुणी राहायचं नाहीये की मी स्वतःचा फ्लॅट घेतलाय, मी स्वतःचं घर घेतलंय, कारण ते आपलं नसतं, ते बँकेचं असतं. आपण हप्ते भरत असतो आणि घरच काय हो, हे आयुष्यसुद्धा आपलं भाड्याचं आहे. माझं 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 करतो आणि एक दिवस आपण हा जगातून निघून जातो, म्हणजे जगाला पूर्ण निरोप देतो. त्यामुळे जे ह्या पृथ्वीवरती आहे ते सगळं देवाने आपल्याला दिलं, ते फक्त भाड्याचंच आहे. हे आयुष्य, हे सगळं काही फक्त सांगितलंय तू कर, खा, चांगलं कर्म कर, पुढच्या जन्मीची सेविंग कर तुझ्या चांगल्या जन्मासाठी, चांगल्या आयुष्यासाठी. त्यामुळे बघा, जे आपलं आहे ते आपलं चांगलं कर्म आहे, जे आपलं आहे ते आपला चांगला स्वभाव आहे, जे आपलं आहे ते चांगलं आपलं सत्कर्म आहे, जे आपलं आहे ते आपलं मन आहे. ह्याच गोष्टी आपल्या आहेत, बाकी ह्या जगामध्ये काहीच नाही. हे जग सगळं पूर्ण नश्वर आहे. कारण ह्या जगामध्ये भरपूर हे माझं, हे ते माझं, तो माझा, हा माझा, ह्या जगामध्ये कोणीही कोणाचा नसतो. कारण हे जग हे पूर्ण स्वार्थाने भरलेलं आहे. आणि युगे युगे कलियुगे, हा कलियुग आहे. ह्या कलियुगामध्ये बघा, चांगल्या गोष्टीपेक्षा वाईट गोष्टीला जास्त महत्त्व, डिमांड आहे किंवा वाईट गोष्टीच्या माणूस आहारी जास्त जातोय किंवा वाईट गोष्टीचा प्रभाव लवकर पडतो, चांगल्या गोष्टीचा प्रभाव माणसांवरती लवकर पडत नाही. हे पण तेवढंच सत्य आहे. कारण कसं असतं की जो चांगलं सत्कर्म करतो त्याला कधी समाज, जग मान्यता किंवा खूप काही गोष्टी ॲक्सेप्ट नाही करत. जो वाईट कर्म करतो, जो वाईट असतो त्यासोबत सगळं काय असतं. कारण हा कलियुग आहे ना, ह्या कलियुगामध्ये चांगल्यापेक्षा जास्त वाईट लोक कर्म करतायत आणि त्या वाईट कर्माचे हिस्सेदार, भागीदार अनेक असतात. पण प्रत्येकाला हा कर्माचा हिशोब इथंच भोगावा लागतो. तर बघा, ह्या जगामध्ये आपला असं कोणी नाही आहे. कधी म्हणू नका हे माझं आहे, ते माझं आहे, तो माझा, हा माझा. कोणी कोणाचं नसतं ह्या जगामध्ये. जर कोणी आपलं असेलच तर ते आपले गुरु, आपला परमात्मा किंवा आपलं चांगलं मन किंवा आपण जे चांगलं कार्य करतो किंवा त्या कार्यातून आपल्याला जी चांगली लोकं किंवा चांगला सहवास किंवा चांगल्या गुरुची साथ लाभते, हे आपलं असतं ना. की आपण काही गोष्टी मार्केटमध्ये सगळं काय आज विकत मिळतं. आज पैसा दिला तर बऱ्याच गोष्टी आपण विकत घेऊ शकतो. पैशाने आजकाल सगळं येतं, पैशाने नातेसुद्धा विकत घेता येतात आजकाल. ज्याच्याकडे पैसा असतो त्यासोबत सगळे असतात, हे सुद्धा सत्य आहे बरं का. तो समोरचा व्यक्ती किती चांगला असो, पण जो व्यक्ती वाईट आहे त्याला समाज ॲक्सेप्ट करतो. म्हणजे भरपूर काय अशा गोष्टी समाजामध्ये किंवा आहेत, कारण हा कलियुग आहे. त्यामुळे आपण बघा आपलं कर्म चांगलं करायचं, आपण आपल्या ध्येयाशी, आपल्या कर्माशी आपण एकनिष्ठ राहायचं, प्रामाणिक राहायचं. आणि तुम्हाला खरंच कुणाला आपलंसं करावं असं वाटतंय, खरंच तुम्हाला आपलं कोणी वाटतंय किंवा आपलं कोणी असावं असं वाटत असेल तर तुम्ही आपल्या गुरूंना आपलं सगळं काही माना, आपल्या गुरूंनाच तुम्ही आपलं सर्वस्व माना. किंवा आपल्या भगवंत बघा आपल्या वाईट चांगल्या सगळ्या काळामध्ये आपली साथ देतात. भगवंत कधी आपल्या भक्ताला नाराज करत नाही आणि भगवंताला आपल्याकडून काहीच अपेक्षा नसते, फक्त भगवंताला त्यांची भक्ती प्रिय असते. तसंच बघा, आपण माता लक्ष्मीची सेवा चालू केली, बऱ्याच ताईंचे अनुभव अजून शेअर करायचे बाकी आहेत, कारण वेळेची खूप कमी आहे. तर लवकरच बऱ्याच ताईंचे अनुभवसुद्धा तुम्हाला माझ्या चॅनलवरती बघायला मिळतील. लक्ष्मीच्या सेवेतनं बघा, खूप ताईंचा कालचा पण एक अनुभव ऐकला, त्या पूर्ण झिरो होत्या, म्हणजे त्यांचा बिझनेस पूर्ण संपला होता. त्याच्यामध्ये त्यांनी आपला व्हिडिओ बघितला आणि जी मी लक्ष्मीची सेवा सांगितली, धनलक्ष्मी कुंचन, तिची सेवा चालू केली आणि काही दिवसातच ताईला चांगले रिझल्ट मिळाले. म्हणजे ताई झिरो बॅलन्स झिरोवरती आली होती. आज दिवसाला 30-50 रुपयाचा सेल होतो त्यांचा. का होतो? मनोभावे त्यांनी लक्ष्मीची पूजा केली. आणि कसं असतं माहिती आहे का, सगळं काय म्हणजे त्या फक्त सेवेच्या गोष्टी आहेत, पण सगळं इथून होतं. म्हणजे आपलं मन पॉझिटिव्ह असेल ना की ह्या सेवेतून माझं खूप चांगलं होणार आहे किंवा ही सेवा मला खूप चांगलं फळ देणार आहे, अशा वेळी बघा ती सेवा तुम्हाला लवकर लागते किंवा फलदायी होते. पण मनामध्ये किंतु परंतु होईल की नाही, मग कसं होणार, मग हे खरं असतं का, म्हणजे खूप माझे प्रश्न असतील तर सेवा करायची नाही, कोणती गोष्ट घ्यायची नाही. विश्वास असेल तरच ह्या गोष्टी तुम्हाला लागतात. कारण कसं असतं, मनाला सारखं निगेटिव्ह निगेटिव्ह बोलत राहिलो तर आपण कंटिन्यू आपल्या आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी निगेटिव्ह घडतात. तुम्ही पॉझिटिव्ह राहा, तुम्ही सकारात्मक राहा आणि असा विचार करा, माझे पैशाचे सगळे जे काही प्रश्न होते ते सुटलेले आहेत आणि मी आज खूप चांगलं आयुष्य जगतोय. माझ्याकडे छानसं सुंदरसं घर आहे, माझ्याकडे सुंदरशी गाडी आहे आणि माझी मुलं चांगल्या शाळेमध्ये शिकतायत, माझ्या मुलांचं शिक्षण खूप चांगलं होते. असं कधी बोलायचं? सकाळी झोपत नाही उठल्या उठल्या थोडा वेळ तुम्ही बसायचं आहे शांत, म्हणजे ज्याला मेडिटेशन म्हणतात. तुम्ही बघा कोणताही विचार न करता तुम्ही बेडवर बसा, तुम्ही खाली बसा, म्हणजे तुम्हाला जिथं योग्य वाटेल, जिथं तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल तिथं तुम्ही बसा आणि शांत बसून म्हणायचं की माझं खूप छान असं स्वप्नातलं सुंदरसं घर झालेलं आहे, माझं सुंदरसं छानशी गाडी झालेली आहे, मी सुंदरशा बागेमध्ये बसलेली आहे, माझ्या मुलाला सुंदरसा जॉब लागलेला आहे आणि माझी जी फॅमिली आहे ती खूप हॅप्पी आणि खूप आनंदी आहे, आम्ही सर्वजण खूप खुश आहे आणि खरंच ज्या परमात्माने आम्हाला हे आयुष्य दिलं त्यांना कोटी कोटी धन्यवाद असं म्हणा. बघा तुमच्या आयुष्यात बदल घडल्याशिवाय राहणार नाही. असं 40 दिवस करा, नाही की उठल्यापासून झोपेपर्यंत पूर्ण डिप्रेशनमध्ये, माझं कसं होणार, माझं हे कामच होणार नाही आहे, माझं कधी घरच नसणार आहे, माझी मुलं कधी शिकणारच नाही, म्हणजे सारखं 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 आपण जे बोलतो तेच घडतं. त्यामुळे जे पण आपल्याला बोलायचं आहे ते पॉझिटिव्ह बोलायचं, सकारात्मक बोलायचं आणि आपल्या दिवसाची सुरुवात ही चांगल्या गोष्टींनी करायची, ना की वाईट गोष्टींनी. आयुष्यात खरंच वाईट घडतंय पण आपण असंच म्हणायचं आहे की माझं चांगलं झालं, असं म्हणायचंच नाही की माझं वाईट आहे. आणि कधी कोणाला सांगताना पण असं नाही सांगायचं काय तुझं खूप चांगलं आहे, माझं चांगलंच नाही आहे, मला असंच आहे, माझं तसंच आहे, असं कधीच नाही बोलायचं. उलट आपण खूप खुश आनंदाने सांगायचं, अरे माझं खूप छान चाललंय, मी खूप समाधानी आहे, मी माझ्या आयुष्यामध्ये खूप खुश आहे आणि खरंच जे आहे ते खूप छान आहे असं बोलायचं. म्हणजे आपण जसं बोलू ना तसं घडतं. कारण आपल्या जिभेवरती माता लक्ष्मी, माता सरस्वती विराजमान असते. कारण प्रत्येकामध्ये भगवंताचा अंश असतो. आपण काही स्वतः आपल्याला आपण नाही बनवलेलं, बनवणारा घडवणारा करता आणि करविता तो आहे. त्यामुळे आपण पण त्या भगवंताचे अंश आहोत, तर मग त्याचे अंश आहोत, तर मग आपण जी गोष्ट बोलतो ती गोष्ट वरती फिट झालेली असते की हा कसं बोलतो, ह्याची वाणी कशी आहे, हा काय कर्म करू. त्यामुळे जे बोलाल ते पॉझिटिव्ह बोला, तुमच्या आयुष्यातसुद्धा सकारात्मक गोष्टी घडल्याशिवाय राहणार नाही. हा माझा स्व अनुभव आहे बरं का. असं काही नाही की यूट्यूबर आहे, चॅनलवरती व्ह्यू आणायचे आहे, सबस्क्रायबर वाढायचे म्हणून चाललंय, असं काहीच नाही आहे. कारण कसं आहे की तुम्ही स्वतः अनुभव घ्या, तुम्ही खूप काही बघता पण त्यातून काही भेटतं की नाही हे तुम्हालासुद्धा समजतं. तसं तुम्ही बघा, जसे व्हिडिओ बघता तसं तुम्ही प्रत्येक सेवा करण्याचा प्रयत्न करता, प्रत्येकजण ती सेवा करतो आणि त्या सेवेचा लाभ हा त्यांना होतो. पण मी सांगते की तुम्हाला एका रात्रीत चमत्कार घडत नाही किंवा लगेच ही सेवा केली करोडपती व्हाल, ही सेवा केली की लाखोपती व्हाल, कोट्यधीश व्हाल, असं काही नसतं. प्रत्येकाचं कर्म प्रारब्ध आणि त्याचं तुम्हाला गुरुची साथ लाभली तर सोन्याहून पिवळं, कारण गुरुची साथ किंवा गुरुच्या सेवेतून सुद्धा तुमचं कल्याण होऊ शकतं. त्यामुळे बघा, ज्या सेवा सांगतो त्या स्वतःच्या अनुभवातल्या आणि स्व अनुभवातल्या आहेत. जसं मी सांगितलं की तुम्ही उठल्यापासून झोपेपर्यंत असा पॉझिटिव्ह विचार करायचा. तुम्ही ट्राय करून बघा, 40 दिवस असं करा, तुम्ही मला नक्की फरक सांगा. मला असंच वाटायचं, म्हणजे मी रोज उठले की झोपेत असं मी डोळे बंद करून असं म्हणायचे की आज खूप छान बिझनेस झाला आहे, आज खूप चांगल्या लेवलला बिझनेस केला, आज माझ्या यूट्यूबच्या चॅनलचे चांगले व्ह्यू आले, चांगले सबस्क्रायबर वाढले, आज मला खूप छान वाटतंय, आज मी खूप खुश आहे. म्हणजे असं आपण म्हणायचं आणि जे म्हणू तसंच घडतं. आपण जर निगेटिव्ह बोललो तर नेहमी आयुष्यात निगेटिव्हच घडतं. बऱ्याच ताई म्हणतात की आमची कामं होत नाहीत, तर रोज सकाळी उठले की पहिले म्हणायचं माझं हे काम, जे काम तुमचं असेल, माझं हे काम झालेलं आहे आणि खरंच मी खूप खुश आहे. आणि पुन्हा एकदा म्हणायचं त्या परमात्म्याला मला खूप खूप धन्यवाद, किंवा ज्या देवाने माझं हे कार्य केलंय त्या देवांना पण खूप खूप धन्यवाद, माझ्या गुरूंना पण खूप खूप धन्यवाद असं म्हणायचं. आणि बघा, दिवसाची सुरुवात अशी करा, म्हणजे नवीन दिवसाची सुरुवात ही नवीन पॉझिटिव्हिटीने आणि नवीन चांगल्या विचाराने सुरुवात करा. आणि कालच्यापेक्षा आजच्या आपल्या विचारामध्ये थोडाफार फरक पडला पाहिजे. म्हणजे कालचं जे वागणं, कालचं जे बोलणं त्याच्यापेक्षा एक 5% स्वतःमध्ये फरक, म्हणजे स्वतःमध्ये बदल करण्याचा प्रयत्न करा. कारण बघा, प्रत्येक वेळी बघा माणूस पायरी पायरी चढत जातो आणि मगच शिखरावरती चढतो. त्यामुळे आपण पण बघा आपल्या आयुष्यामध्ये आज एक पायरी चढलं, उद्या दुसरी चढायची, परवा तिसरी, असं करत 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 थोडंसं उंच जाण्याचा प्रयत्न करा. नाही की आज ह्या पायरीवरती आहे पण उद्या आपल्या निगेटिव्ह विचारामुळं पुन्हा खाली येतो, पुन्हा खाली येतो, पुन्हा खाली येतो, पूर्ण आपण संपून जातो. असं नका करू. जे आहे ते सत्य स्वीकारून चाला आणि कधी हारायचं नाही, खचायचं नाही. कायम पॉझिटिव्ह आणि कायम सकारात्मक राहायचं. आपल्या मनाला नेहमी चांगलं सांगत राहायचं. आणि आपलं मन म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, आपल्या ज्या आयुष्यामध्ये ज्या गोष्टी घडतात, ज्या आपण विचार करतो तसंच घडतं. त्यामुळे इथून इथंपर्यंत जी तुम्ही काही प्रोसेस कराल, इथून इथंपर्यंत पोचते, इथं विचार करतो ते इथं जाते आणि इथून ते बाहेर पडते. त्यामुळे तुम्हाला बघा चांगलं बोलायचं आहे, चांगलं सत्कर्म करायचं आहे आणि चांगल्या गोष्टी प्रत्येकाला सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर बघा, कालची धनलक्ष्मी कुंचनची सेवा केली, त्याची रत्न कशामध्ये ठेवावे अशा बऱ्याच ताईंचा प्रश्न होता.
तर बघा, ही आम्ही अशी एक पोटली बनवलेली आहे. तर ह्या पोटलीमध्ये हा येल्लो कलर आहे बरं का, म्हणजे पिवळा किंवा लाल दोन कलरच्या पोटल्या चालतील. तर बघा, मी सुद्धा आज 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 म्हणजे एवढ्या सेवा केल्या, पण आजपर्यंत आजवर मी हे अशीच ठेवायची पोटली बांधून माझ्या कपाटामध्ये. तर बघा, त्यासाठी तुमच्यासाठी एक खास पोटली बनवलेली आहे येल्लो कलरमध्ये. तर ह्यामध्ये तुम्हाला माहितीच आहे की धनलक्ष्मी कुंचनची रत्न आणि महालक्ष्मी सेवा जी आपण करतोय, जसे की कवड्या असतील, गोमती चक्र असेल, पोवळा असेल, म्हणजे गुंज असतील, म्हणजे महालक्ष्मीची जी रत्न कमळगट्टामणी असतील, धन असेल, अक्षदा असतील, जे काय आपण सेवा केले ते जे धन आहे ते तुम्हाला असं बघा मी सांगितलं पोटलीत बांधून ठेवा आणि ह्याला केवडा, गुलाब, मोगरा तिन्हीपैकी कोणतंही अत्तर लावा. आपल्याकडे अत्तरसुद्धा मिळतात बरं का प्युअर. आणि ही पोटली आहे ती तुम्हाला अशी पॅक बंद करून तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची, असं मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर ही पोटली अशी बनवली आपण आणि ह्या पोटलीला तिजोरीमध्ये ठेवायची आणि प्रत्येक वेळेस ती रत्न मंगळवारी, शुक्रवारी आणि पौर्णिमेला तुम्हाला काढून त्याची पूजा करायची. बघा, तर ही अशी झाली पोटली आपली. तर ही पोटली तुम्हाला अशी व्यवस्थित कपाटामध्ये ठेवायची आहे. ह्याच्यामध्ये माता लक्ष्मीचे धन आहे आणि कुबेर देवता पण तुम्हाला माहितीच आहे की कुबेर देवता सुद्धा प्रत्येकाच्या धनाच्या पेटीत असायलाच पाहिजे. दिवाळीमध्ये प्रत्येकाने कुबेर भगवानाची सेवा करायची आणि ती आपल्या धनाच्या पेटीमध्ये कपाटामध्ये व्यवस्थित त्याला छानपैकी तांदळात किंवा धन्यामध्ये ठेवायची आहे. आणि बघा, असं तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. तर ही पोटलीसुद्धा आपल्याकडे मिळते. ही पोटलीसुद्धा मी तयार करून घेतलेली आहे तुमच्या सर्वांसाठी. जर ही पोटली हवी असेल तर नक्की ऑर्डर करा, कारण बघा ही स्वतः म्हणजे आम्ही स्टिच केलेली ही पोटली आहे. खूप सुंदर अशी येल्लो कलरची सॅटिनमध्ये आहे. तर ही पोटली हवी असल्यास खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे, कुणी कॉल करायचा नाही आहे, फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा. प्रत्येक सेवेचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड होतात, त्यामुळे प्रत्येक सेवेचे व्हिडिओ तुम्ही बघूनच सेवा करायची आहे. तर बघा, ही पोटली जी आहे ती तुम्हाला ऑर्डर करायची असेल, तुम्ही धनलक्ष्मी कुंचनची सेवा चालू केली बऱ्याच ताईंनी, बऱ्याच त्यांना एक चांगले रिझल्ट मिळालेले आहेत, कारण त्यांनी मनापासून ती सेवा केली आणि त्यांच्या सेवेमध्ये भाव खूप मोठा म्हणजे मनापासून तो भाव होता, कारण त्यांनी असं मनामध्ये आणलं की ही सेवा केल्याने माझी आर्थिक प्रगती नक्की होणार आणि मी जे काम करते त्याच्यामध्ये यश हे नक्की येणार आणि त्याच्यामध्ये वाढ होणार, असं त्यांनी मनामधून पॉझिटिव्हिटी आणून ते बुक केलं, ते खरेदी केलं. आणि तसंच बघा, कुंचन तुम्ही ऑनलाईन मागवता त्यावेळेस त्याची बऱ्याच ताई म्हणतात पण क्वालिटी बघता का, किंवा त्याच्यामध्ये चिन्ह खरंच ती आहेत का, बऱ्याचशाच गोष्टी अशा असतात. आणि आम्ही जे कुंचन आपल्याकडे आहेत ते आम्ही स्वतः बनवून घेतलेत क्वांटिटीमध्ये, कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये तर कुठेही मिळणार नाही तुम्हाला, कारण आम्ही ते बनवून घेतलेत. आणि बघा, त्याची विधिवत सेवा करून आम्ही तुमच्यापर्यंत पाठवतो, म्हणजे त्या सेवेला सुद्धा 1-2 तास माझा वेळ जातो. कारण बघा, कोणती गोष्ट फक्त तुम्हाला देणं आणि फक्त तुम्ही दुकानातून उचलून घेऊन येणं आणि त्या गोष्टीवरती सेवा करून देणं ह्याच्यामध्ये फार फरक असतो. ज्या ताईंपर्यंत आजपर्यंत कुंचन आम्ही पाठवले, म्हणजे आजपर्यंत जवळपास एक 500 कुंचन तुमच्यापर्यंत पोहोचले, पण सगळ्यांची सेवा ही मी विधिवत केलेली आहे. बऱ्याच सेवा व्हिडिओमध्ये दाखवल्या, काही वेळेस व्हिडिओ करणं होत नाही, पण पूजा झाल्याशिवाय देतच नाही मी. आता बघा परवाच मी आपल्याकडं धनलक्ष्मी कुंचनची सेवा झाली, काल पण मी बघा 108 धनलक्ष्मी कुंचनची सेवा केली. तसंच बघा पुन्हा एकदा 3-4 कुंचनची सेवा केली ज्या ताईंचा ऑर्डरचा होता. त्याच्यामध्ये एक हळकुंड, थोडे तांदूळ, धन आणि एक फूल हे टाकून मी सेवा करून तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम करते. आणि असं नाही की व्यवसाय आहे, कारण बघा मला त्या सेवेचा खूप चांगला फरक रिझल्ट जाणवला किंवा पडलाय. जसं की सातारच्या ताईंनी काल अनुभव शेअर केला, त्यांना सुद्धा पडला. अजून पल्लवी उमरे आहेत त्यांना पडला, तसंच तुम्हालाही पडतोय. आणि ज्यांना पडलाय त्यांनी कमेंटमध्ये सांगावे की त्या सेवेचा तुम्हाला फरक पडतोय की नाही. कारण बघा प्रत्येक सेवा ही स्वतः मी करते, कारण हे आध्यात्मिक कार्य आहे, आपण एकमेकाला फसवू शकत नाही. कारण बघा मी माझ्या मनाला फसवल्यासारखं आहे, त्यामुळे जे पण मी करते तेच मी तुमच्यापर्यंत सांगते. कारण कोणत्याही सेवा कोणाच तरी बघून किंवा कोणातरी कॉपी करून तुम्हाला सांगणं असं नसतं. विकायचं म्हणून विकणं त्याला पण काय अर्थ नसतो. कारण कसं असतं, शेवटी माझ्या कर्माचा हिशोब हा मला वरती द्यावा लागतो. त्यामुळे जे मी करते आणि कसं वाईट काही नाही आहे, वाईट कामं करण्यापेक्षा, वाईट संगतीत राहण्यापेक्षा, वाईट कुठंतरी वायफट पैसा खर्च करण्यापेक्षा आपण आपल्या घरची लक्ष्मी स्थिर होण्यासाठी आध्यात्मिक सेवा करतोय आणि अखंड लक्ष्मी प्राप्ती आशीर्वाद मिळतोय किंवा आपल्या पिढ्यानपिढ्यांना लक्ष्मीमातेचा आशीर्वाद मिळतोय, आपल्याच पिढीला नाही. कारण जी मी सेवाच करते ते माझ्या मुलांना, माझ्या नातवंडांना सुद्धा त्याचं फळ मिळतं. कसं म्हणतात, अरे ह्याच्या पूर्वजाची काहीतरी पुण्य असेल म्हणून याचं आज खूप चांगलं चालू आहे, ह्याची पूर्व पुण्य असेल, असं प्रत्येक वेळी आपण म्हणतो की नाही. मग ह्या जन्माची सेवा कधी वाया जात नाही, पुढच्या जन्मी सुद्धा त्याचं पुण्य आपल्याला मिळत असतं. त्यामुळे बघा ज्यांना ही पोटली ऑर्डर करायची असेल ते लवकरात लवकर ऑर्डर करा. आणि यातली जी धनं आहेत ही तुमच्या सेवेची तुम्ही ह्याच्यामध्ये भरायची आहे. बऱ्याच ताई म्हणतात की पोटली धनासकट द्या, तसं नसतं. कारण तुम्ही सेवा स्वतः करा. तुम्ही ह्या कवड्या, 11 कवड्या, 11 गोमती चक्र, त्याच्यानंतर बघा गुंज आहेत ना ते पण लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप चांगले आहेत. तुम्ही 21 गुंजांची त्याच्यात सेवा करा. तसंच गोमती चक्र 11, म्हणजे प्रत्येक गोष्ट 11 11ची सेवा करा आणि त्या ह्या सगळ्या पोटलीमध्ये तुम्ही भरून ठेवा. ह्याच्यामध्ये थोडेफार चांदीचे रत्न टाका, कारण चांदी ही लक्ष्मी मातेला फार प्रिय आहे. ह्या पोटलीमध्ये चांदी असेल तर लक्ष्मी माता लवकर आकर्षित होते. त्यामुळे ह्याच्यामध्ये बघा मी कमळाची 4 फुलं टाकलेली आहेत, हळकुंड आहे, तसंच बघा श्रीफळ आहे चांदीचं. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये चांदीचा कॉईन सुद्धा आहे माता लक्ष्मी आणि गणपती बाप्पांचा. तर थोडीफार ह्याच्यामध्ये चांदी आहे, फक्त चांदी जी ठेवता ती कॅरी बॅगमध्ये पॅक करून ठेवा, कारण चांदी ही लवकर ऑक्साईड होते, कारण हवामान जसं बदलतं तसं चांदीचं हे म्हणजे काळी पडत असते. त्यामुळं त्याच्यानंतर तुम्ही स्वच्छ कोलगेटनं करू शकता. तर अशी पोटली आहे, धनलक्ष्मी धनाची पोटली आहे. ज्यांना पण हवी आहे त्यांनी लवकर लवकर ऑर्डर करा.
आणि तुम्ही तुमच्याही तिजोरीमध्ये तुमच्या धनाचा व्यवसाय असेल, तुम्ही काही तुम्ही करत असाल बिझनेस, त्याच्यामध्येही तुम्ही ठेवली तरी चालते. आणि ह्याला मंगळवारी शुक्रवारी बाहेर काढून पुन्हा पूजा करायची, किंवा तुम्हाला व्यवसाय जमत नाही पूजा कराय तर काय करायचं, ह्या पोटलीलाच तुम्ही तुपाचा दिवा असा लांबून दाखवायचा, अगरबत्ती ओवाळून घ्यायची, पुन्हा एकदा ह्याला अत्तर लावायचं. ह्यात कस्तुरी बॅग पण मी टाकली बरं का, ह्याच्यामध्ये कस्तुरी बॅग सुद्धा आहे. तर सगळी धनं ह्याच्यामध्ये टाकलेली आहेत मी. गुलाब, केवडा आणि मोगरा ह्या तिन्हीपैकी कोणतंही अत्तर ह्याला लावायचं आहे तुम्हाला. अशी धनलक्ष्मी पोटली आहे. तुम्हाला हवी असल्यास लवकरात लवकर ही पोटली येल्लो कलरची ऑर्डर करा, तुम्हाला ही घरपोच मिळेल. तर बघा, अशी तुम्हाला मी धनलक्ष्मी कुंचनची सेवा सांगितलेली आहे, प्रत्येकाने करायची आहे आणि स्वतः ह्या सेवेचा अनुभव घ्यायचा आहे. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि शुभरात्री. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे. आणि हो, लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि घंटीसारखं जे बटन आहे ना त्याला प्रेस करायचं आहे, कारण प्रत्येक येणारा व्हिडिओ ह्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळतं. आणि बघा, होईल तशी सेवा करा, असं काहीच नाही की तुम्ही ह्या वस्तू घ्यायलाच पाहिजे. जशी परिस्थिती असेल, जसं जमेल तसं करा तुम्ही. फक्त कसं आहे, सेवेमध्ये भाव महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्या भावाने, कोणत्या श्रद्धेने सेवा करताय हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. जे पण करा ते श्रद्धेने, भावाने आणि चांगल्या अंतकरणातने करा. कारण कसं असतं की होईल का, होणार का, होतं का, असं अजिबात मनामध्ये नका आणू. असं असेल तर सेवा नाही केलेली, न केलेली बरी. कारण देव पण म्हणतो, अरे माझ्या सेवेसाठी ना एवढे प्रश्न असतात, एवढा ह्याच्यामध्ये किंतु परंतु, मग सेवा करतो कशाला? त्यामुळे असं काही नका करू. कारण कसं असतं, शेवटी कोणी कसं वागलं तरी तो वरचा जागृत आहे. 33 कोटी देव आज पण आपल्याला बघतायत. ह्या कर्माला पण आपण प्रत्येक गोष्टीला घाबरायला पाहिजे. तर अशी धनलक्ष्मी कुंचनची पोटली बनवलेली आहे आपण, आणि ह्या सगळ्या सेवा ह्या आमच्या स्व अनुभवातल्या आहेत. तसंच बघा, आमचा वास्तू ज्योतिषाचा कोर्ससुद्धा चालू आहे, वास्तुतज्ञाचा. तुम्हाला लवकरच तुमच्या वास्तूबद्दल पण टिप्स मिळतील, कारण बऱ्याच ताई खूप पीडित आहेत आणि माहिती आहे मला की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये खूप प्रॉब्लेम, प्रश्न आहेत. पण आमचा पूर्ण कोर्स झाल्याशिवाय आम्ही कोणालाही काही मार्गदर्शन करणार नाही. आणि जे काही आम्ही ह्या सेवा सांगतो ह्याचा फरक आम्ही स्वतः, म्हणजे प्रत्येक गोष्ट ही स्वतः आम्ही करतोय बरं का. कारण खरंच ह्या गोष्टीतून खरंच चांगला फरक पडतो का, रिझल्ट मिळतो का, हे आम्ही सुद्धा क्रॉस व्हेरीफाय किंवा आम्ही चेक करत असतो प्रत्येक वेळेस. तर बघा, ह्या अशा सगळ्या छानशा सेवा आहेत आणि ह्या प्रत्येकाने करायच्या आहेत आणि त्या सेवेचा अनुभव तुम्ही माझ्याशी शेअर करायचा आहे. कारण कसं असतं, आज बघा मी खूप आर्थिकरित्या डगमगले होते किंवा आयुष्यामध्ये पैसा म्हणजे खूप कमवायचं पण तो टिकायचा नाही. मग अशा वेळी वाटायचं काय करावं का, मग मी ही सेवा केली, मग माझ्यामुळे तुम्ही एक 10-15 लोकांनी सेवा केली, त्या 10-15मुळं त्या 20 लोकांनी केली, त्या 20मुळं त्या 50 केली, म्हणजे अशी साखळी तयार होत गेली. आणि बघा, नेहमी आपलं चांगलं होतं तर दुसऱ्याचंही चांगलं व्हावं अशी वृत्ती ठेवा. भगवंत ज्या स्वार्थी माणूस असतो त्याला कधी काही देत नाही. कारण आज बघा, मी कोणती गोष्ट मी सेवा करते ती कोणती गोष्ट सिक्रेट नसते. मी प्रत्येक गोष्ट तुमच्यासोबत एक छोट्यातली छोटी सुद्धा शेअर करते, कारण मलाही वाटतं की तुमचंही कल्याण व्हावं. आणि कसं असतं, प्रत्येकाचे कष्ट आणि मेहनत, तुम्ही कष्ट करणार तुम्ही कमवणार, तुमची मेहनत तुमचे कष्ट तुमच्या कामी येतील, तुमचे कष्ट तुमची मेहनत माझ्या कामी नाही येणार. आणि फक्त ह्या सेवा करून पैसा तुमच्या घरात येणार नाही किंवा टिकणार नाही, त्यासाठी तुम्हाला मेहनत कष्ट करावेच लागतील. फक्त कष्टाला साथ देण्याचं काम ह्या सेवा किंवा भगवंत करत असतो. त्यामुळे बघा तुम्हाला कष्ट सुद्धा करायचे, फक्त सेवा करून तुमच्या घरी पैसा येणार नाही. पण कसं आहे की आलेला पैसा चांगल्या मार्गे जावा, तो स्थिर व्हावा किंवा चांगल्या सत्कर्मासाठी उपयोग व्हावा म्हणून या सेवा आपण करायच्या आहेत. तर प्रत्येकाने या सेवा करा आणि ह्या सेवेचा तुम्ही सगळ्यांनी लाभ घ्या. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. खूप छान आणि गोडशा व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा उद्या भेटूया. आणि सगळ्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही सुद्धा तुमचे अनुभव मला शेअर करा. श्री स्वामी समर्थ.